अखेर अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचारी तर सदुसष्ट लाख पेन्शनधारक कर्मचाऱ्यांची होळी होणार गोड, कारण कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ, तर यामुळे पगारात होणार बंपर वाढ. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून मोठी आनंदाची बातमी दिली जाऊ शकते. बऱ्याच दिवसांपासून चर्चेत असलेली डी ए वाढ कर्मचाऱ्यांना या मार्च महिन्यात दिली जाऊ शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार आहे. देशात लोकसभा निवडणूक होणार आहे, त्यामुळे सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळा डी ए वाढ केली जाते, मात्र यावर्षी अद्याप एकदाही डी ए वाढ करण्यात आलेली नाही. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये होणार इतकी वाढ. केंद्र सरकारकडून मागील वर्षी कर्मचाऱ्यांना डी एमध्ये चार टक्के वाढ करण्यात आली आहे. मार्च महिन्यामध्ये दोन मार्च दोन हजार चोवीसमध्ये कर्मचाऱ्यांना डी एमध्ये देखील चार टक्के वाढ केली जाऊ शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारातही मोठी वाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांना सध्या शेहेचाळीस टक्के दराने डी ए दिला जात आहे. आता कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यात आल्यानंतर पन्नास टक्के दराने डी ए दिला जाणार आहे. पन्नास टक्के डी ए झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारातही मोठी वाढ दिली जाणार आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये चार टक्के डी ए वाढ करण्यात आली आहे. किती कर्मचाऱ्यांना होणार फायदा पाहूया. केंद्र सरकारकडून करण्यात येणार असलेल्या डी ए वाढीचा लाभ अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. लवकरच सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. तर महागाई भत्ता किती वाढणार पाहूया. केंद्र सरकारकडून पंधरा मार्चपर्यंत डी ए वाढीची घोषणा केली जाऊ शकते. मार्च महिन्यात डी ए वाढ केली तर कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्याचा लाभ दिला जाणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा अठरा हजार रुपये असेल तर, तर त्यांना नऊ हजार रुपये डी ए दिला जात आहे. कर्मचाऱ्यांचा पगार दोन हजार एकशे चाळीस रुपयांनी वाढेल.